आता परवा मी आले होते अंबरनाथमध्ये. मी कशाला आले होते? मी आले होते माझ्या पक्षासाठी. कुठे गेला अभिजित? आहेस ना तू? कशासाठी आले होते? मी माझ्या पक्षासाठी आले होते. मी माझ्या महिलांशी, महिला मोर्चाशी बोलायला आले होते आणि म्हणून मी आले होते. मी तर कोणाचं नावच घेतलं नाही. घेतलं का कोणाचं नाव? आता तुम्ही एवढे सगळे स्टेजवरचे तर का हो? ओ कणसे कुठे तुम्हीच होतात. आता इथं कोण अण्णा आहे का टन्ना आहे मला माहित नाही. आता कसं वाटलं ऐकायला? अण्णा का टन्ना कसं वाटलं? अरे नको बोलू भाऊ, तू हाय किती, तू बोलतो किती. मला त्याचा मी फोटो बघितला, म्हटलं कुठला भाऊ एवढा माझ्यावर बोलतोय, प्रेम आलंय बघू दे. अरे मला माझ्या भावाची काळजी वाटली. बाबा इलेक्शन व्हायचंय, खा पी तंदुरुस्त हो, माझ्या नादी लागू नको.